नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे जंगलामध्ये रानभाजी घ्यायला. तर ती रानभाजी कुठली आहे ते आपण बघणार आहोत, त्याची ओळख करणार आहोत आणि त्याची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. तर ही आहे पावसाळी रानभाजी कुरडू. जरी सध्या ही भाजी मोठी झालेली असली तरीसुद्धा याचे कोवळे पानं आणि कोवळ्या फांद्या, जोपर्यंत कोवळ्या कोवळ्या फांद्या आहेत तोपर्यंत त्या तोडून घेतात आणि त्याची भाजी बनवली जाते. तर भाजी तोडताना खूप मच्छर त्रास देत आहे. या भाजीवरती आजूबाजूला खूप मच्छर आहे, ते हातावर तोंडावर बसतात. बघा, आपल्या लक्षात आलंच असेल, भाजी तोडता तोडता मच्छरांचा खूप त्रास होत आहे. आणि ही भाजी तोडत असताना आजूबाजूला सुद्धा एक ताई आणि एक आबा खूप वयस्कर आहे, ते सुद्धा ही भाजी घेत आहे. तर ती ही भाजी विकायला नेणार आहे. तर आता आम्ही मस्त कोवळे कोवळे फांद्या आणि कोवळी पानं, तर ही भाजी अशी तोडून घेणार आहोत. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. जसे की हा भाग आहे बदलापूरचा कोंडेश्वर महादेव, तो परिसर आहे. येथे मोठा धबधबा आहे आणि या परिसरातच ही भरपूर प्रमाणामध्ये भाजी आहे. कुठलीही भाजी साफ करताना जर ती सुकलेली असेल तर ती आधी पाण्यातून काढा, म्हणजे ती टवटवीत होते. त्यानंतर ती तोडून घ्या. पानं मागून पुढून बघायची आहेत, त्याच्यावरती अळ्या वगैरे किंवा इतर काही कीटक असू शकतात, तर ती व्यवस्थित बघून घ्यायची आहे आणि तोडून घ्यायची आहे. तर आपण बघत आहात का जोपर्यंत कोवळ्या फांद्या आपल्याला दिसतात त्या काड्या लगेच तुटतात, तोपर्यंत भाजी तोडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व भाजी आपण तोडून घेतलेली आहे. भाजी दिसायला भरपूर दिसणार आहे, परंतु ती शिजून एकदम कमी होते. मस्त टवटवीत फ्रेश भाजी आहे. आता ती आपण कशी बनवायची हे बघणार आहोत. भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकता. सर्वप्रथम भाजी मागून पुढून नीट बघा, तोडून घ्या. त्यानंतर 2 ते 3 पाणी टाकून भाजी स्वच्छ धुवून घ्या. एका मोठ्या चाळणीमध्ये किंवा कपड्यावरती ती अंथरून ठेवा, जेणेकरून त्यातील सर्व पाणी निघून जाईल. त्यानंतर बघा आता भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. एक मोठा कांदा, एक टोमॅटो, 4-5 सुक्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आणि पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा चव म्हणजेच किस, हे साहित्य घेऊन आज आपण भाजी बनवणार आहोत. 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं आहे फोडणीसाठी. तेल तापल्यानंतर जिरे टाकायचं आहे. तेल आपण आपल्या आवडीनुसार आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जिरे टाकल्यानंतर लसूण टाकला आणि कांदा टाकलेला आहे. या भाजीमध्ये तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता, जर असली तर लाल मिरचीच वापरा. लाल मिरचीने भाजी मस्त चवीला लागते. लाल मिरचीची पावडरही टाकू शकता किंवा लाल मिरची खोडून टाकू शकता किंवा जाडसर कुटूनही टाकू शकता. आता कांदा मस्त भाजून झालेला आहे, त्यामध्ये मी हिंग टाकलेला आहे आणि मिरचीची जाडसर केलेली पावडर टाकलेली आहे, म्हणजे जाडसर कूट केलेला आहे तर तो टाकलेला आहे.
फोडणीमध्येच आपण हळद, हिंगसुद्धा टाकून घेणार आहोत. कांदा, लसूण, मिरची भाजताना यामध्ये मीठ टाकलं तर तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, म्हणजेच बेताने टाका. भाजी दिसायला जरी भरपूर दिसली तरीसुद्धा ती शिजून कमी होते, तर त्या बेतानेच तुम्ही मीठ टाका आणि नंतर टोमॅटो टाका. टोमॅटो आणि सर्व मसाला 2 मिनिट मस्त भाजून घ्या. फक्त तेल कांद्यावरही ही भाजी तुम्ही बनवू शकता, म्हणजे लसूण, जिरे, कांदा आणि लाल मिरची पावडर. मसाला मस्त भाजून झालेला आहे. आता आपण थोडी थोडी करून यामध्ये भाजी टाकू, कारण भाजी भरपूर आहे तर ते एकदम बसणार नाही. जर तुम्ही मोठं भांडं घेतलं तर तुम्ही एकदमही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर तुमची कढई किंवा तुमचं टोप छोटा असेल तर तुम्ही एकदम न भाजी टाकता थोडी थोडी टाका, ती परतून घ्या. परतल्यानंतर ती भाजी कमी होते, त्यानंतर तुम्ही राहिलेली शिल्लक भाजी ती टाकून द्या आणि नीट परतून घ्या. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, तितकीच चवदार आहे, म्हणजेच टेस्टी आहे. भाजी मस्त कोवळी असल्यानं भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि यावरती जर तुम्ही झाकण ठेवलं तर या भाजीला पाणी सुटते. थोडंफार पाणी सुटलं तरीही हरकत नाही. झाकण ठेवा, वाफ काढून घ्या, परत भाजी नीट परतून घ्या, परत झाकण ठेवा, असं करून करून भाजी शिजून घ्या. एक लक्षात ठेवायचं का भाजीमध्ये जास्त पाणी व्हायला नको. जर पाणी झालंच तर मोठा गॅस करून भाजीचं पाणी आटून घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करते त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती कळते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर करायचं आहेच, त्याचबरोबर बाजूचं घंटीचं बटन देखील दाबायचं आहे. माझ्या चॅनलवरती निरनिराळ्या प्रकारच्या रेसिपी, पारंपरिक, नवनवीन तसेच सांस्कृतिक व्हिडिओ देखील मी अपलोड करीत असते. तर आपल्या आवडीनुसार, आपल्या इच्छेनुसार आपण तेही बघू शकता. तर लगभग भाजी तयार झालेली आहे. आता वरून खोबऱ्याचा किस टाकायचा, नीट परतून घ्यायची आणि गरमागरम भाजी खायला घ्यायची. भाजी कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबतही खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला ही भाजी अतिशय चविष्ट लागते. रेसिपी साधी आहे, सोपी आहे, तितकीच ती भन्नाट चवीची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी आपल्याला कुठेही बघायला मिळते आणि सहज ही भाजी उपलब्ध होते, तसेच बाजारातही विकायला असते. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.